काय करावं काय करावं काय कोणाची शिकवण, आहे कोणाची शिकवण, काय करावं? काय लावता तोंडाला?
आय भोलेनाथची शिकवण.
काय म्हणतात, काय म्हणतात? हा, फोडून सांगायचं. हा.
काय करावं असल्याला, डोळे नसून आंधळ्याला.
कोणा तरी म्हणतात.
का म्हणतात? आता कसं झाले नाना पाटील?
बाकीचं बोलायचं नाही, तिकडलंच मधलं सांगायचं.
तुम्ही बोल नका, कोणीच बोल नका. तुमच्या पारामध्ये काय बोलायचं आहे?
तुमच्या पारामध्ये काय बोलायचं तेवढं बोला. माझ्या पारामध्ये मी कोणाला बोलू देणार. कसं झालंय रामकिशन पाटील?
पटवून सांग की मग.
पटूनच सांगा लाव. कसं झालंय, एखाद्या चांगल्या माणसाकडे गेल्यावर चांगलं सवय लागते आणि वंगळ्या माणसाच्या मागे लागल्यावर वागळच होते माणूस. म्हणून चांगल्या माणसाची संगती करावं, संगती करावं संत सणाची.
सुसंगती सदा.
सदा कुटाळगीचे तुमचे धंदे, सदा कुटाळगीचे तुमचे धंदे. काय लागला हाती असं करून घ्यावे. फुकट गिरीचा तोरा करून असले, फुकट तोरा गिरीचा करता असले. काय करावं असल्याला?
एक दोन महिने झाले. फार जावायला आता सासरवाडीला जाण्याची हौस. मग सासरवाडीला त्याला जायची हौस होती, पण सासूला नेमकं माहित होतं बरं माझ्या जावायला काय आवडतं खायला, तूप आवडत होतं. मग गेलं जावाई, जावाई गेलं सासरवाडीला. गेल्याच्या नंतर तिथं सासरवाडीला गेल्याच्या नंतर तिथं आता सासूबाई म्हणले, आता जावाई आले गडे म्हणला. मग जावायला खायला दिली. आता दाबून चांगलं असल्यावर दाबून खातात बरं. मग आता खालय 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 खालय, मग आता त्याचं वरून पोट दुखायला लागलं. तर डॉक्टरने चेकअप केला. चेकअप केल्याच्या नंतर डॉक्टर म्हणला हे काहीच नाही म्हणला, योग्य नॉर्मल आहे आणि कुठल्या त्याच्यामधलं अवघड मधलं नाही म्हणला. बरं म्हणला, माझ्याकडे एक औषधाचा गोळी आहे म्हणला, त्याला विलाज करायला आणि देतो म्हणला मी. मग बोलून घेतला डॉक्टर मध्ये सासऱ्याला आणि जावायला. बोलून घेतला डॉक्टर मध्ये सासऱ्याला आणि जावायला. गेल्याच्या नंतर डॉक्टरनं म्हणला काय मोठं नाही म्हणला, नॉर्मल आहे म्हणला, काय घाबरायसारखं नाही म्हणला, चिंता करू नका म्हणला. तुम्हाला एक औषध देतो, सकाळ संध्याकाळ आणि दुपार तीन टाइम खायचा म्हणला. कशामध्ये? आता डॉक्टरांना सांगावं की नाही.
काय करावं असल्याला, काय करावं असल्याला, सोनं सोनं काय करावं असल्याला, सोनं सोनं
आहे कोणाची शिकवण, आहे कोणाची शिकवण, काय लावता तोंडाला.
तुझ्या मागणीसाठी हाताने ढोल मारण्यासाठी, हाताने काय मारत बसल्या पाठी? काय करता मला काय खरं तुमचा सांगा बरं, काय खरं आहे तुमचा सांगा बरं.